नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुमचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डेली रुटीन आणि त्याचबरोबर भरपूर काही tips ज्या वाढत्या वयामध्ये आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत. तर आतापासूनच आपण जर काळजी घेतली तर नक्कीच आपण त्या सगळ्या गोष्टींना आळा घालू शकतो. म्हणजेच आपली स्किन असेल, आपले केस असतील किंवा आपली हेल्थ. म्हणजे जसं जसं वय वाढत जातं तसं तसे आपल्याला खूप हेल्थ इश्यू यायला लागतात, तसेच आपल्या स्किनवर खूप जास्त परिणाम दिसायला लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळू शकतो. ते कसं, तर त्याचसाठी आपण बरेच व्हिडिओ बघतो, तर बऱ्याच गोष्टी आपण बघत असतो आणि मग आपण विचारात पडतो की नेमका कुठला प्रोडक्ट आपण वापरायला पाहिजे. तर खरं सांगू का, कुठलाच प्रोडक्ट वापरायचा नाही, कारण आपण यूट्यूबवर जे प्रोडक्ट बघतो ते सगळे प्रमोशन व्हिडिओज असतात आणि त्याचे त्यांना पैसे मिळत असतात. पण हे सगळं आपण घेतो, पण याचा आपल्याला तितका इफेक्ट होतो का, आणि होतही असेल तर आपण तितकं रेग्युलर वापरतो का, ही गोष्ट जास्त मॅटर करते. या सगळ्या गोष्टींमध्ये पैसे वेस्ट करण्यापेक्षा आपण जर ते खाण्यापिण्यामध्ये घालवले तर, कारण जे आपण विटॅमिन ईच्या ज्या काही टॅबलेट लावतो किंवा मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्या घेतो, कॅल्शियमच्या गोळ्या घेतो किंवा मग कुठल्या कुठल्या सिरम लावल्याने आपल्या चेहऱ्यावर ग्लो येईल अशा सगळ्या आपण विचार करत असतो. पण ते सगळं आपण खाण्यापिण्यातून मिळवू शकतो. म्हणूनच मग आपण ज्या ज्या गोष्टींमधून आपल्याला विटॅमिन्स आणि कॅल्शियम तसेच आपल्या शरीरासाठी लागणारे आवश्यक घटक मिळत असतील ते सगळे खाण्याचा प्रयत्न करायचा. जसं आपण काम करत असताना आपण ड्रायफ्रूट्स खाऊ शकतो, जसे काजू असतील, बदाम असतील, अक्रोड असतील, मनुके असतील किंवा अंजीर आणि खजूर. या सगळ्या गोष्टी अशा आहेत ज्या आपण चालू चालूसुद्धा खाऊ शकतो. तर या गोष्टीचा समावेश आपण रोजच्या नाश्त्यामध्ये करायला हवा. त्याने सुद्धा आपल्याला भरपूर जास्त एनर्जी मिळते, दिवसभर आपल्याला थकवा जाणवत नाही आणि आपल्या चेहऱ्यावर सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. तसेच आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळीसुद्धा याच्यामुळे एकदम व्यवस्थित राहते. तर हे आपण रुटीनमध्ये ठेवलं पाहिजे आणि याच सवयी जर आपण आत्तापासून लावल्या तर पुढे जाऊन ते आपल्याला रेग्युलर रुटीन बनून जाईल आणि नंतर आपल्याला वाढत्या वयामध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतात त्याचा सामना करावा लागणार नाही. तर आतापासूनच ही आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जर आपलं एज तीसच्या आसपास असेल तर तेव्हापासूनच आपण या सगळ्या सवयी लावायला हव्या, कारण दिवसेंदिवस वय वाढत जातं, आपण काही त्याच वयाचे राहत नाही. आता पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कंटाळा आणि आराम. कधीकधी आपल्याला सगळ्या गोष्टींचा कंटाळा येतो आणि नेहमीचं तेच तेच रुटीन, त्यामुळे सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. मग आपण काय करतो, वेळेत वेळ काढून थोडा वेळ बसतो, थोडा वेळ आराम करतो. पण कंटाळा आणि आराम ही गोष्ट अशी आहे की ती आपल्या शरीराला कितीही दिली तरीसुद्धा ती कमीच आहे. तर मग म्हणूनच अजिबात बसून राहायचं नाही, थोडं ना थोडं काही ना काहीतरी काम करतच राहायचं, जेणेकरून आपल्या शरीराची एक्सरसाइज होईल. म्हणजे आता घरामध्ये आपण काम करत असतो, आता तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी काम चालू आहे, त्या त्याच कामाने माझं भरपूर वॉकिंग होऊन जाते. म्हणजे आपण काही ना काही कामानिमित्त इकडे तिकडे जात असतो, तर तेवढंच आपल्याला वॉक होऊन जातो, म्हणजे तेवढं चालणं होऊन जातं, जे शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आता लहान मुलं असल्यामुळे स्पेशल असं जायला मिळत नाही, पण तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर तुम्ही नक्की जायला हवंच. आता माझं म्हणाल तर वॉकिंगला जरी वेळ मिळत नसला तरीसुद्धा माऊच्या मागे पळत किंवा तिला सांभाळत भरपूर माझं एक्सरसाइज होऊन जाते. कारण तिला सांभाळून म्हणजे जसं ती चालायला लागली आहे तेव्हापासून माझं एक ते दोन किलो वजन कमी झालेलं आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे घरातली देवपूजा. आपण रोज देवपूजा करतो तर त्यातून आपल्याला जी मनशांती मिळते तीसुद्धा आपल्या शरीरावर आणि मनावर खूप जास्त इफेक्ट करत असते. तर आपण रेग्युलर ही गोष्ट केली पाहिजे ज्याच्यातून आपल्याला शांतता मिळेल. कारण बघा, काही वेळा मनामध्ये इतका विचारांचा गोंधळ असतो की कधी कधी आपल्या हेल्थवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. म्हणजे असं म्हटलं जातं की काम करून माणूस इतका थकत नाही इतका विचार करून थकत असतो. म्हणूनच ज्या गोष्टीतून आपल्याला मनशांती मिळते किंवा ज्या गोष्टीची आपल्याला आवड आहे त्या गोष्टी आपण करायला हव्या आणि त्या गोष्टीमध्ये आपण थोडासा तरी दिवसभरातून थोडासा तरी वेळ आपण द्यायलाच हवा. आता फिजिकल हेल्थ आणि इमोशनल हेल्थ या दोन्ही गोष्टींवर जर आपण विजय मिळवला, म्हणजे जर आपण कंट्रोल मिळवला तर आपले अर्धे प्रॉब्लेम तर इथे सॉल्व्ह होऊन जातात. आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शृंगार करायचा. आता शृंगार ही गोष्ट फक्त स्त्रियांसाठीच लागू आहे, तर खूप जास्त शृंगार करायचा असं मी म्हणत नाही, पण रेग्युलरसाठी ज्या बेसिक गोष्टी असतात त्या तर आपण करायलाच हव्या. आता शृंगारामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात तर टिकली असेल, बांगड्या असेल, पैंजण असतील, सुंदर अशी साडी असेल. तर आता आपण रोज रोज साडी घालत नाही, पण कधीतरी घातली तरी आपल्याला असं वाटतं की कोणाला असं वाटेल का की आपण कुठे बाहेर चाललो आहे किंवा घरातच काय साडी वगैरे घालून बसली आहे. आता असं झालेलं आहे, कारण आता कुठेही रेग्युलर कोणी साड्या वापरत नाही किंवा सगळ्याजणी आता ड्रेस वापरतात. तर जर आपल्याला कधी साडी घालण्याचा मोह झाला तर आपण नक्की ती घालायला हवी. आपल्या राहणीमानामध्ये आपला जो ड्रेसिंग सेन्स असतो तो खूप जास्त महत्त्वाचा असतो आणि तोसुद्धा आपल्या लाईफस्टाईलवर आणि आपल्या मनावर खूप जास्त इफेक्ट करत असतो. म्हणजे आपण जर वेगवेगळ्या प्रकारचे कपडे वापरले, म्हणजे आपण कधी साडी, कधी ड्रेस, कधी टी शर्ट आणि पलाझो वापरल्या किंवा पंजाबी ड्रेसमध्ये सुद्धा आता वेगवेगळे पॅटर्न येतात, जसे पटियाला असतील किंवा स्ट्रेट फिट कुर्ती असतील, कुर्तीमध्ये वेगवेगळे प्लॅ पॅटर्न येतात. तर ते सगळे आपण जे आपल्याला सूट होत असतील ते आपण ट्राय करायला हवे, कारण आपण दुसऱ्यांचा विचार करण्यापेक्षा आपल्याला काय शोभतं आहे ते आपल्याला कळत असतं. आता बघा, आपण काय घालायला हवं आणि आपण कसं दिसायला हवं किंवा आपण तयार होतो हे आपल्या मनासाठी आणि आपल्या स्वतःच्या आनंदासाठी. मग हे निर्णयसुद्धा आपण दुसऱ्यांना विचारून घेणार आहोत का? तर या आपल्या पर्सनल गोष्टी तरी आपण आपल्या मनाने करायला हव्या आणि आपल्या आनंदासाठी करायला हव्या, कारण आपण इतके सक्षम नक्कीच आहोत.
आता सुंदर दिसण्यासाठी आपण शृंगार करायला हवा, त्यासाठी आपली स्किनसुद्धा अगदी टवटवीत असायला हवी. त्याचसाठी मग आपण काही होम रेमेडीज करू शकतो, जसे आपण काही घरगुती साहित्यापासून वेगवेगळे पॅक बनवू शकतो आणि ते लावू शकतो. तर यासुद्धा घरगुती होम रेमेडीज खूप जास्त इफेक्टिव्ह ठरतात जर आपण त्या रेग्युलर बेसिसवर केल्या. जसं थंडीच्या दिवसांमध्ये आपण रोज आंघोळ करताना साबण वापरण्यापेक्षा आपण उपटन लावून आंघोळ करू शकतो किंवा अशा या घरगुती रेमेडीच्या भरपूर साऱ्या व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही ट्राय करू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्या डाएटमधून जे काही आपण विटॅमिन्सचा इंटेक घेत असतो तो सुद्धा आपल्या चेहऱ्यावर दिसून येत असतो. तसंच पाणी हे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे, जे आपल्या सत्तर टक्के सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन आहे. तर सगळ्यात जास्त पाण्याचा इंटेक असायला हवा. आता थंडीच्या दिवसामध्ये आपण बऱ्याचदा पाणी कमी पितो, तर असं न करता एखाद्या थर्मासमध्ये जर कोमट पाणी भरून ठेवलं आणि ते वेळोवेळी पित राहिलं तर आपल्या शरीराच्या पाण्याची कमतरता भासणार नाही आणि आपल्या चेहऱ्यावर तो ग्लो लगेच दिसून येतो. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, कारण हे सगळ्यात जास्त यूजफुल आहे. पाण्याचा इंटेक जर आपल्या बॉडीमध्ये जास्त असेल तर तो ग्लो जो असतो तो आपल्या चेहऱ्यावर दिसून येतोच. तर दिवसातून दोन ते अडीच लिटर पाणी तरी पिलं गेलंच पाहिजे. आता तुम्ही इथे बघत आहात की मी जेव्हापासून काम आवरते आहे, म्हणजे घरातलं जवळजवळ अर्ध्याच्या वर काम आवरलेलं आहे आणि सगळंच थोडं थोडं मी शूट केलेलं आहे. तर प्रत्येक वेळी माऊमध्ये नाही तर मध्ये येते, तर तिला सांभाळून हे सगळं करण्यामध्ये खूप जास्त एक्सरसाइज होऊन जाते. तर चला आता भरपूरसं काम आवरलं आहे आणि आता गरज आहे शरीराला अजून थोडी एनर्जी मिळवण्याची. तर त्यासाठी मी इथे फ्रूट खात आहे. तर तुम्ही इथे कुठलंही फ्रूट खाऊ शकता. दिवसातून दोन फ्रूट तरी आपल्या आहारामध्ये असायला हवेच आणि ते सहाच्या आत म्हणजे संध्याकाळी सहाच्या आत खायला पाहिजे, कुठलाही फ्रूट्स असो. मग इथे आता मी ऑरेंज खात आहे आणि माझं सगळ्यात फेवरेट आहे, त्यामध्ये विटॅमिन सीचं भरपूर प्रमाण असतं. आवळा, ॲपल तसेच अजून काही जे हिवाळ्यामध्ये काही सीजनल फ्रूट्स असतात हे सगळे फ्रूट्स आपण खायला हवे. आणि या फ्रूट्सचा ज्यूस करून खाण्यापेक्षा आपण जर असे डायरेक्ट खाल्ले तर त्यातून आपल्याला फायबर चांगलं मिळत असतं. तर चला आता इथे मी हे फ्रूट खाऊन घेते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.